बावशी काय खेळती? <laughs> कुठे बॉल? नाही बॉल. <laughs> भाऊ खेळायला, भाऊ उठा उठा उठा, उठा उठा. नको. कुठे बॉल? कुठे बॉल? <laughs> कुठे बॉल? कुठे बॉल? कुठे बॉल? कुठे? वाव. बघू दे इकडं माझ्याकडे. वाव. दूध प्यायचं का तुला? दूध बघू तुझा बेबी. बेबीला आंघोळ घाल. तसं नाही, पायावर. माझा सोना जा मग. हे माझा सोना, हे माझा सोना. परे. ए सोना, ए सोना, तुझा सोना कुठे? सोना, सोना, चहा प्यायचं तुला? नको. काय काय तुला चहा प्यायचा आहे? मग तुझा सोना कुठे? आणि इकडे हे इथं पडला, हे बघ. तुला चहाच नाही प्यायचा? प्यायचा आहे चहा? कोणाला प्यायचा? चहा नाही प्यायचा? चहा प्यायचा भावशीला आहे ना भाऊ? आणि माझ्या परीला चहा प्यायचा. भावशीला का माझ्या परीला? कुणाला प्यायचा चहा? तुला प्यायचं? तुला प्यायचं? प्यायचं? काय झालं? अग मागे रिशीन बसलं का गेले करू? <laughs>